नमस्कार, आज सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. पुढील दोन दिवस राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे राज्यावर अवकाळी पावसाचे सावट कायम आहे. पुणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूर या विदर्भातील जिल्ह्यांना हवामान विभागाने हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वाऱ्याची चक्रीय स्थिती दक्षिण गुजरात, मराठवाडा आणि विदर्भावर असल्याने या भागात पावसाची शक्यता असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे. तसेच पुढील राज्यातील चार ते पाच दिवस कमाल आणि किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. मात्र राज्याच्या काही भागात पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. शनिवारी सतरा फेब्रुवारीला एक पश्चिम थंड वाऱ्याचा प्रभाव हिमालयीन भागात सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम म्हणून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील असाही अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.